शेतकरी व्यापारी कामगार नोकरदार महिला वर्गासह सर्वसामान्य नागरिकांमध्ये भाजपच्या विरोधात प्रचंड नाराजी आहे लोकसभा निवडणुकीमध्ये याचा मोठ्या प्रमाणात फटका भाजपला पडला आहे त्यामुळे विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी निवडणूक आयोगाला हाताशी धरून मतदार यादीमध्ये घोळ करून निवडणुका जिंकण्याचं कट कारस्थान भाजप सरकारनं रचलेलं होतं काटोल नरखेड मतदारसंघात सुद्धा मतदार यादीमध्ये असाच घोळ करून पस्तीस हजार पाचशे पस्तीस मतांची चोरी करण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी गुरुवारी पत्रकार पत्रकार परिषदेत दिली आहे अनेक ठिकाणी मतदार याद्यांमधील घोळ समोर आल्यानंतर काटोल नरखेड विधानसभेतील मतदार याद्यांची तपासणी करण्यासाठी तेरा टीम तयार करण्यात आलेल्या होत्या आणि या टीम्सनं तीन महिने मतदार यादीची तपासणी केली तेव्हा अनेक धक्कादायक बाबी यातनं समोर आल्या आपल्या सर्वांना कल्पना आहे की काल राहुलजी गांधी यांनी हरियाणामध्ये कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने मतफोर केली याच्या बाबतीत सविस्तर प्रेझेंटेशन आपल्याला केलं तशाच प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्रामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या काटोल मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या तीन महिन्यापासून जवळजवळ साठ लोकांची एक टीम लावली होती आणि त्या टीमनी संपूर्ण मतदार यादीचा संपूर्ण अभ्यास केला संपूर्ण कागदपत्र जमा केले आणि त्यामध्ये असं आढळलं आहे की काटोल मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी झाली पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी काटोल विधानसभेत झाली त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी जे सध्या आमदार आहे त्यांचेच भाऊ त्यांचेच भाऊ दिलीप बाबूलाल ठाकूर यांचं जर आपण नाव पाहिलं तर एका ठिकाणी दिलीप ठाकूर आहे दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर आहे म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांचे नाव इकडे मतदान करा आणि इकडे मतदान करा त्याचप्रमाणे आमदाराचे दुसरे भाऊ जे आहे मुन्ना ठाकूर त्यांचंसुद्धा एका ठिकाणी मुन्ना ठाकूर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मुन्नासिंग ठाकूर आहे अशा पद्धतीनं डबल मतदान मोठ्या प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये झालं त्याचबरोबर झिरो नंबरचे घर याचे मोठ्या प्रमाणात याद्याच्या याद्या त्यानिमित्तानं झिरो नंबरच्या घराच्या त्यानिमित्तानं आहे कोणतंही घर क्रमांक नाही याच्यामध्ये झिरो नंबरचे घर आहे कोणतंही घर क्रमांक याच्यामध्ये नाही त्याचबरोबर मुलाचा आडनाव एक आणि वडिलांचं आडनाव एक अशा पद्धतीनं सुद्धा त्यानिमित्तानं नावं त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मध्य सुद्धा मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघामध्ये मध्य प्रदेशमधनं प्रदेश जेवढे लागून मध जेवढा लागून एरिया आहेत त्या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान झालं आमच्या मतदारसंघातसुद्धा मोठ्या प्रमाणात ते मतदान झालं एक पुरावा तुम्हाला दाखवायचा राहिला तर लांघा लांघा येथे ज्या सरपंच मॅडम आहे लांगा, लांगा म्हणजे मध्य प्रदेश ते सरपंच लांघा येथे सरपंच मॅडम ज्या मध्य प्रदेशमध्ये येथे वनिता पराटकर या वनिता पराटकर या मध्य प्रदेशमध्ये लांगा गावच्या सरपंच आहेत त्यांचे पती हे गणपती पराटकर हे उपसरपंच आहेत मध्य प्रदेशमध्ये त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याकडून मतदान केलं आपल्याकडून मतदान केलं हे पा सरपंचाचा लांगा सरपंच असल्याचा दाखला आणि त्याचबरोबर व्होटिंग कार्ड आपल्याकडचं महाराष्ट्रातलं व्होटिंग व्होटिंग कार्ड हे महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड अशा पद्धतीनं मध्य प्रदेशचे या ठिकाणी लोक आणून त्यांना मतदान केलं अशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस हे त्यांनी त्यानिमित्तानं करण्यात आली आहे त्याचबरोबर अनेक आमचे जे लोक त्यांचे नाव वगळण्यात आले तुमच्या माहितीसाठी सांगतो की आमच्या कोंढाळी कोंढाळी आता नगरपंचायतच्या निवडणूक आहे तिथे आमचे संभाव्य उमेदवार जे नगराध्यक्षाचे होते संजय राऊत यांचं नाव कोंढाळीमधनं वगळलं त्यांचं नावच नाही मिळते आम्ही त्यांना उभं करणार होतो नगराध्यक्ष त्यांचं नाव वगळलं आम्ही त्यांची विस्तर तक्रार केली तक्रार केल्यानंतर कलेक्टरने आदेश पारित केला आणि कलेक्टरनी त्याच्यामध्ये म्हटलं आहे की संजय राऊत श्री संजय राऊत कोंढाळी यांचं नाव हेतू पुरस्कार हेतू कापण्यात आलेला आहे त्यांनी आपलं नाव कोंढाळीमधनं कमी करण्यासाठी कुठेही अर्ज केला नाही आणि अशा पद्धतीने आज त्यांचं नाव तिथे नसल्यामुळे ते आज कोंढाळीच्या नगरपा नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये उभं राहू शकत नाही त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आपल्या विरोधकाचे नावं कमी करायचे आमच्या मतदारसंघात अनेक आमच्या कार्यकर्त्याचे नावं हो कमी केले अशा पद्धतीनं जवळजवळ हा कलेक्टरचा आदेश जो आहे हा कलेक्टरचा आदेश मी इथे लावलेला आहे अशा पद्धतीनं अनेक प्रकारे पस्तीस हजार पाचशे पस्तीस मतं मतं काटोल मतदारसंघामध्ये याची मतं चोरी करण्यात आलेली आहे